सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
सफाई वर्गातील सर्व जाती धर्मातील सफाई कर्मचाऱ्यांना लागू लाड पागे समितीच्या शिफारशी करण्याबाबत राजीव गांधी भवन समोर आज दिनांक 21 मार्च रोजी सकाळी 11 वाजेपासून एक दिवसीय आंदोलन करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्यातील सर्व नगरपालिका, महानगरपालिका, महामंडळ इत्यादी सार्वजनिक स्थानिक स्वराज्य संस्थांना मधील साफसफाई काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता महाराष्ट्र सरकारने 24 फेब्रुवारी 2023 रोजी शासन निर्णय पार केला आहे. परंतु उच्च न्यायालय मुंबई औरंगाबाद खंडपीठाने शासन निर्णय स्थगिती दिली होती. सदर स्थगिती उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने उठवली आहे. त्यानुसार शासन दिनांक 24 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार वारसा हक्काने नियुक्ती देण्याचे आदेश दिले. मात्र सदर माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांच्याकडील आदेशानुसार अद्याप कारवाई अथवा आदेश पारित झाल्याचं दिसून येत नाहीये. सदर सफाई कामगारांच्या वारसांना लाड पागे कमिटीच्या शिफारशीनुसार कामावर घेण्याबाबत आज राजीव गांधी भवन कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जितेंद्र शंकरराव पिसाळ यांनी अधिक माहिती दिली आहे. या आंदोलनाप्रसंगी दीपक गोविंद लांडगे, करण दामू लहांगे, दीपक माधव भोई, किरण गंगाधर जाचक, गोविंद जाधव आदी उपस्थित होते.
आज रोजी 21/3/2025 रोजी आम्ही राजीव गांधी भवन Nashik महानगरपालिकेसमोर आंदोलनाला बसलेलो आहोत. आम्हाला 8/1/2025 रोजी औरंगाबाद खंडपीठाने आमच्या साईटनी निकाल दिलेला आहे की वारस हक्क म्हणजेच लाड पागे समितीनुसार आम्हाला वारस हक्क हा मिळालेला आहे, पण अजून 6 आठवडे उलटून गेलेले आहेत, तरीही आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही आहे. तर कृपया आम्ही त्याच्याकरता इथं बसलेलो आहोत, तरी पण आम्हाला याचा न्याय द्यावा हीच विनंती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.